Saraswati textile market, wholesale साड्या भेटतात.
हो काय? हो का?
हा. गावावरून येताना पळस्पे फाट्याच्या इथून हाया दुकान दिसतो डाव्या साईडला. आईला माझ्या अगोदर गेले.
निखिल, ही घेऊ काय रे?
घे, काय घ्यायचा आहे तो घे. एवढ्या चांगल्या साड्या घेते म्हणजे आज लुटणार आहे मला. डोक्यावरचं केस यायचं ते पण आता जाणार.
ती बोलली, बाळा तू कुठे चालला जा, तू तर ऑलरेडी उशिरा आला. You don't even love me, कसली रे कमी, सांगू का मम्मीला तू बनतो शाणा, माझी सासू तुझी मदर.
स्वस्त आणि होलसेल साड्या घेण्यासाठी पनवेल येथील पळस्पे फाट्याजवळील सरस्वती टेक्स्टाईल मार्केटला व्हिजिट करा.
निखिल, ह्या बघ, एवढ्या साड्या घेतल्यात.
हॅलो पप्पा, जीपेला पैसे पाठवा. तुमच्या बायकोनी साड्या बघा किती घेतला नाहीत.
तुझ्या आईच्या गावात मी बोललेला काय तुला तिकडे न्यायला? मोठेपणा करल नुसता. ठेव फोन.
आता मलाच पैसे भरावे लागणार. स्वस्त आहे म्हणून घेताय.